नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani Raja यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आमचं गंभिरेश्वर मंदिर आहे इकडे आणि आज पूर्ण गावाची राखण हा. राखण म्हणजे काय हो भाग मी तुमका आता पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओत आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. बघा, आता मी गेटने तिकडे पुढे पुढे चालले मंदिरकडे आणि तिकडे गावातली सगळी माणसं इलेली आहे तिकडे मंदिरात. आता राखण काय करतं ते भाग आता पूर्ण तुमका मी दाखवणार आहे. बारावाडीतले कुंभवड्या गावातले सगळे लोक आहेत आता इकडे मंदिराच्या बाजूक. हे पूर्ण तुमका भाग दाखवणार आहे इकडे व्हिडिओत आहे. आता रस्त्याने मी पुढे पुढे चालले तिकडे. इकडचा बाहेरचा परिसर आहे, इकडे झाडाबिडा भरपूरच इकडे आता एकदम सावळी आहे मस्तपैकी. हे बघा, इकडतो मंदिराच्या बाजूचा इकडतो मी तुमका आता परिसर दाखवणार आहे इकडे. हे बघा, आमचं गंभिरेश्वर मंदिर. या मंदिराचा मेन गेट आहे इकडतो. आता मी तुमका इकडतो भाग पूर्ण दाखवणार आहे. हे बघा, आमचं गंभिरेश्वर मंदिर म्हणून. आणि मी आता तिकडतो आतमधलो गाभारो तुमका पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओत आहे. हे बघा, हे आमचे गावचे मानकरी आहेत, मोंडे तांबे गुरव म्हणून हे मानकरी आहेत. हे बघा, हे मंदिराच्या गेटवरच पहिले आता भेटली आहेत. आता तुमका आतमध्ये गाभारो दाखवते तिकडतो.
एक दुकान ये इकडे.
हे बघा, आज राखण त्याच्यासाठी तयारी चाललेली आहे इकडे. लोक सगळे इलेले आहेत गावचे, बारावाडीतले लोक. आणि मंदिर इकडे दाखवते तुमका मी. हे बघा, आमची माणसं इकडे बसलेली आहेत, आता राखण्यासाठी इलेली आहेत इकडे. देवाची राखण आहे इकडे, त्यासाठी हे आमच्या अण्णा बिन्ना इलेले आहेत आता. हे राखण्यासाठी हे तांदूळ आमचं देवाची राखण. आणि हे बघा असे नारळ, प्रत्येक जण रखवाले तो नारळ घेऊन येणार. हे बघा देवाचे निवेद आता दाखवतो तिकडे.
हे बघा, हे तिकडे आता जेवणासाठी तांदूळ घेऊन चालले तिकडे. आता जेवण बनवणार. आज राखण आपल्या गावची, त्याच्यासाठी हे जेवण असतं पूर्ण वाडिका बारावाडिका, त्याच्यासाठी हे जेवण करणारे आमचे मधली वाडी या यावर्षी. तर हे जेवण बनवण्यासाठी तांदूळ घेऊन चाललेले आहेत तिकडे. हे बघा, हे विठलाई देवी मंदिर आहे इकडे. मंदिरातलं तुमका इकडचो गाभारो दाखवते. आमची गावची मंडळी बसली आहे देवळात. आज राखण ना, त्याच्यामुळे इकडे बसली आहेत. जेवण होता, थोड्या टायमात जेवण होईत आता. हे बघा, इकडे बसले तिकडे. हा, हे आमचे तांबे बंधू, यांचं देऊळ आहे इकडे, तांब्यांचं म्हणून देऊळ. आता तुमका देवी दाखवते इकडे. श्री आई विठलाई देवी मंदिर आहे. हे बघा, इकडे भावकाई मंदिर तुमका मी दाखवतो इकडचं. हे आमचे गावकारच. मंदिरातलं तुमका इकडचो गाभारो दाखवते.
हे बघा नागेश्वर मंदिर आहे इकडे आणि त्या मंदिरात ते आता चाललंय तिकडे. ही आमची अशी गावची देवळा तिकडे या रायता पूर्ण. हे बघा आम्ही आता मंदिरात इलेलो इकडे आणि तुमका तिकडचो आतमधलो गाभारो पूर्ण दाखवणार आहे आणि तिकडचे आमचे खोत म्हणून ते मंदिरातले दाखवणार आहे. आता तुम्ही बघू शकताच तुम्ही. हे बघा आता मी मंदिरात चाललोय तिकडे आतमध्ये. हे बघा इकडे आता तुमका मी पूर्ण इकडचो गाभारो दाखवणार आहे मंदिरातलो. हे बघा आमचं हे नागेश्वर मंदिर आहे आणि हे आमचे देसाई बंधू मोहन काका आणि हे आमचे भाऊ काका. आता आमच्या गावची आज राखण आहे, त्याच्याबद्दल जरा आमचे मोहन काका जरा माहिती सांगतो. या राख राखणबद्दल जरा काका जरा माहिती सांगा, काय उद्दिष्ट आहे?
राखण म्हणजे याच्या मागचा उद्देश एकच की या ठिकाणी आज कुठलाही शक्यतो सोमवार जातात, सोमवारीच हा नैवेद्य असतो देवाचा.
हां
म्हणजे देवाची रखवाली आता प्रत्येक गोष्टीत चालू झाली. राब काढणे, गवत काढणे, कवळं तोडणे याच्यासाठी
हां ही राखण केली जातात.
ही कामं चालू झाली आता.
हां, त्याच्यासाठी ही राखण उकडली आहे.
हां, एक गावातली एक चार पाचशे माणसं जी सबंध जनता आहे ती येते, एकत्र जेवण केलं जातं, ते सगळ्यांना प्रसाद म्हणून प्रत्येकजण भक्षण करतो.
हां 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 अशी म्हणून ही राखण आपली गावची आज सोमवारच्या दिवशी केली गेली.
हां हां ह्या मागचा उद्देश हाच.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा राखणीसाठी इकडे आमची मधलीवाडी आहे यावर्षी. हे बघा राखण व इकडे आता जेवण तयार करतात. यंदा मधलेवाडी का मात्र ना जेवण बनवण्याचा. बघा इकडे टो टोपच बघा केवढे आहेत ते. हे बघा असं जेवण तयार होत आहे. हे बघा हे डाळ आता तयार होत आहे, एकदम कड इलेलो मस्तपैकी. आणि हे बघा बटाट्याची भाजी इकडे वततच टोपाने. काय धावपळ चालू आहे ती बघा जेवणावाल्यांची. बघा डाळ कशी बनता बघा, एकदम सुरसुरीत डाळ बनवलेली आहे. कडच बघा काय आता.
बघा तो चमचोच कसो मारता तो बघा, तो भारी हा. जेवण बिवण बनवणं मोठी मोठी ऑर्डरी असतात त्याच्याकडे पण जेवणाची. तो विना म्हणून आमचो. नाही बघा, हे टोपाने नुसती भाजी होत तिकडे. हा त्याच्यारे बघा धूर हा जरा, त्याच्यामुळे ब्लॉक दिसत नाही. होय तो बघा काय करता तो बघा. हा, आणि जेवण कोणा हवी असेल तर ऑर्डर करू शकतास तुम्ही. हे बघा आता इकडे भात इकडे तयार झालेलो हा. हे बघा हे ना इकडे टोपात आणून इकडे म्हणजे आपली केळीची पानं असतात त्याच्यावर असं थंडवसाठी घातलेलो हा. विना किती टोप उतरलेले आहेत? दोन टोप. आता हे बघा यांनी आता इकडे जेवण करून झालेलं इकडे. आणि तिकडे भाजी आमटी तयार होता. हे बघा असं काम चाललेलं आहे. आणि यावर्षी आमची मधलीवाडी म्हणून राखण्यासाठी निवेद करणार तिकडे बनवतात. आता तुमका दाखवते पुढे. आता ह्याच्यात काय टाकणार आहोत? तांदूळ. हे बघा तिस तिसरो टोप आहे भाताचो. आणि इकडे आता भाजी दाखवतात आमचे तांबे. हे बघा मोहन दादा इकडे भाजी दाखवता आमका. हे बघा भाजीच बघा किती बनवला नाही ती. आणि पुढे आता तुमका डाळबिळ दाखवते कशी कशी बनवलेली आहे ती. हे दाखव बघा काय काय बनवलं असं आमका दाखव जरा इकडे व्हिडिओ दिसो का लोकांका.
बघा डाळा.
बघा डाळच बघा कशी एकदम सुरसुरीत बनवलेली आहे डाळ. एका गावच्या पद्धतीने एका सुरसुरीत म्हणतो. आणि हे दाखव ह्या काय हा?
ही पण डाळच हा.
हे बघा दोन टोप डाळीचे आहेत. हे बघा गावचं जेवण आहे. बघा डाळच बघा कशी एकदम सुरसुरीत सुरसुरीत बनवलेली आहे डाळ एकदम कडक कडक.
कडक हा कडक.
हे बघा हे आमचे कार्यकर्ते आहेत हा, हा निखिल गुरव म्हणून. आणि हे आमचे अण्णा पांडू अण्णा म्हणून. हेच आता आमच्यात एक जाणकार म्हणून माणूस आहेत जुन्यातले म्हणून, नाही तर ही नवीन नवीन पिढी आहे. आणि त्यांच्या हातीखाली हे काम करतात हे सगळे. हे बघा पोरगे तिकडे, हे पोरगे हे आता जेवण बिवण इकडे बनवतात आणि मार्गदर्शन करतात आमच्या अण्णा. हे बघा हेच आमचे आता जाणकार म्हणून आमच्या हातात आता हे. हे बघा बघा आता जेवणाची वेळ झालेली आहे. आता गंभीरेश्वर मंदिराच्या आवारात इकडे आता जेवणासाठी इकडे बसणार. आता तुमका दाखवते. बघा पोरग्यांची धावपळ चालू आहे बघा. आमचो रूपच बघा काय धावता तो. आता जेवण होणार ना. ओ दादा ते पाठी बघ बघित पण नाही येत. हे बघा अशी धावपळ चालू आहे इकडे. हे बघा ही जेवणासाठी आता लाईन लावतो तिकडे. आता दुपारचे एक वाजलेलो आणि आता जेवण आता इकडे मंदिराच्या आवारात इकडे आता जेवणारच ते. हे बघा जेवणाचा स्वाद घेणारच हे आमचे बाने बंधू.
आमचे मधलेवाडीचे कार्यकर्ते आणि यांनी पूर्ण या गावाचा जेवण बनवलेला आणि आता हे वाड वाडूक तिकडे चाललेले आहेत मंदिराच्या आवारात. हे बघा काय धावपळ चालू आहे ती बघा जेवण वाढूसाठी. हे बघा अशी पूर्ण तयारी चाललेली आहे बघा. काय कोण बालडी घेऊन ना, कोण टोप घेऊन ना. हे आमटीच बघा काय ते एकदम सुरसुरीत आमटी आहे. आता तुमका जेवण दाखवते तिकडे मी. हा हे बघा भाजीच बघा काय सुरसुरीत जाते. हा हे बघा तिकडे कसे कमरेवर हात घेऊनच बघा बघतो तिकडे. आता जेवण वाटत ना, आज तोंड फिरवतो तो मध्ये मध्ये. बघा जेवण वाटूक आता सुरुवात झालेली आहे. हे बघा राखण्याचं जेवण कसं जेवलं जातं त्या तुमका दाखवतो इकडे. आता बसले इकडे. हे बघा हे बघा सुरुवात केला नाही आमचे तांबे बंधू. तांब्यानं जेवण कितपत गावची राखण सालाप्रमाणे राखण.
एक नंबर आमची गावची राखण दरवर्षी सालाबादप्रमाणे.
आणि हे बघा जेवण म्हणता एकदम मस्त पैकी झालेलं, सुरसुरीत, एकदम सुरसुरीत जेवण.
एकदम मस्त. हो, सुरसुरीत.
हा हे बघा आता पूर्ण तुमका इकडची मंडळी दाखवतोय. आणि टेस्टी आहे ना एकदम जेवण. क्या बात, जेवा तुम्ही भरपूर जेवा. हा बने जेवा तुम्ही, जेवा बघित राहू नको, जेवा तुम्ही बिंदास. हा कसं जेवण कसा? हा पसकाला जरा बोला काय लोकांना समजो का वा काय जेवण आता. पक्का बरा पक्का वाडा रे. हो हेंजो कितपत जेवण कितपत? एक नंबर. बघा जेवण आमचो थोरलो आता जेवता हो जाणकार आमच्या आता. हे बघा जेव तू जेव
सुरसुरीत झालेला.
जेव तू बाबा जेव. हां हां बघा जेवण कितपत एकदम म्हणतात सुरसुरीत जेवण हा एकदम. हां हो वाढपी कायम असता, मोठी मोठी ऑर्डर पण घेतात हे जेवणाचे.
कडक हा. हा डाळ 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 येऊन दे इकडे.
रंजन, कितपत जेवण कितपत मानेन काय कुणाचं सांग जरा बोलून, काय जेवण झालं आता? हा मस्त ना? हां, मीठ घ्यावा मागून. हे आमचे गावकार जेवतात हा इकडे बघा आता जरा भुकेले तो आता भातले पण भरपूर ना. जेवण कितपत झाला? एकदम सुरसुरीत ना? या बास. बाप्या राबतं काय तू? जेव पटापट. हा, हे आमचे गावकार हा, माजी गावकार म्हणतात ते हे मोंडे म्हणून. हे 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 हे. हां, त्यांना विचारते आता जेवण बिवण कितपत झालं आता. म्हणलं जवान कितपत झालेला? एकदम सुरसुरीत म्हणतात जवान झालेला आहे गावचं. हे बघा, हे बघा, ते फार टेस्टी आहे. या बास बघा, ही जेवणाची मज्जा बघा, ही कोकणातच अशी जमिनीवर भेटतात. हे बघा, हां, जेवा तुम्ही जेवा, दाखवते जेवण तुमचा. आम्हाला जरा वर बघा, जसं जेवण काय लोकांना सांगा जेवण कितपत झालं आता.
एक नंबर जेवण.
हा, वर बघ जरा, वर बघ, दिसून जर लोकांक जेवतोस तो पण. हा, तू दिसणार कधी?
आणि आमचे भावाजी एके बाजूकच बसले आहेत. भाऊजी कितपत? हां हळणी हा मीठ गावा मीठ. जो पटापट पटापट जाव. फोटो येणार ना तुझो मोबाईल मध्ये, मग जेव पटापट. पप्पा कितपत जेवण कितपत? मस्त ना, लय भारी आहे ना जेवण. तो डोकोमोचा आधी पहिले व्हिडिओ घेऊ गोवा. हे बघा जेवण चालू आहे इकडे मंदिरात. हे बघा ही गावकार मंडळी इकडे जेवतात इकडे. जरा वर बघ रे, दिसून हो पटवाता कसं जेवतोस तो दिसो का ना लोकांका. मग मग होय तर नाही त्यांचं तर मेन घेऊ को. मोहन जेवण कितपत झाला? हा फसकलाच ना एकदम सुरसुरीत.
भाजी कापा खावची वेळ दिली.
बसणार आहे तो. बघा हे जेवणच बघा कसं आता एकदम सुरसुरीत जेवण हा, आणि मस्तपैकी आनंद घेतो तिकडे होत.
हा एकदम. वा, सगळ्या एकटेच घेऊ नको.
हा विजय, जेवण कितपत झाला? मस्त झाला ना? हा जेवतात मस्तपैकी होत. ह्याच्या पुढ्यातच टोप ठेवलास की काय रे? हा संजय जेव तू जेव. हे संजय कितपत जेवण कितपत? हा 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 जेवा जेवा तुम्ही भरपूर जेवा, भाजी बिजी घ्यावा भरपूर. ए भाजी बिजी भरपूर घेवा. वर बघा जरा, वर बघा जेवताना. आता कॉलेजतून इलस वाटता. ए कॉलेज वर वर बघा, वर बघा. ए अरे वरती तरी बघा ना. अरे जेवतास ना तुम्ही, बघा ती हे लागतात कशा का जेवणार पण लागतात. हा.